गणेश विसर्जन मिरवणुकीत बंदी आदेशांचं उल्लंघन करत प्रेशर मीडचा वापर करून डॉल्बी वाजवल्याप्रकरणी भुदरगड पोलीस ठाण्यानं मोठी कारवाई केली आहे. भुदरगड तालुक्यातील नांगरगावमधील साम्राज्य गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांसह डॉल्बी मालकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत तब्बल बत्तीस प्रेशर मीड स्पीकर, डॉल्बी आणि वाहन असं सुमारे चार लाख पन्नास हजार रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय.
गणेश विसर्जन मिरवणुकीत प्रेशर मीड आणि सीओ टू गॅसचा वापर करण्यास जिल्हा दंडाधिकारी यांनी बंदी घातली आहे. पण भुदरगड तालुक्यातील नांगरगाव इथल्या साम्राज्य गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा कानठळ्या बसवणारा आवाज होता. पोलिसांनी स्पीकरची तपासणी केली असता त्यामध्ये प्रेशर मीडचा वापर असल्याचं उघड झालं. त्यामुळे गारगोटीतील डॉल्बी मालक सिद्धेश सागर पाटील याच्यासह साम्राज्य गणेश मंडळाचा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी लावणाऱ्या मंडळांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी दिलाय.